मला जसं समजलं ना की हा आघाडा पूजेमध्ये फक्त देवी देवतांनाच नव्हे तर हा आघाडा पावसाळ्यामध्ये ज्या रान पालेभाज्या येतात ना, या रान पालेभाज्यांमध्ये आघाडा रान पालेभाजीमध्ये सुद्धा गणला जातो. आणि ही रान पालेभाजी आघाड्याची आठवड्यानी किंवा पंधरा दिवसांनी पावसाळ्यामध्ये जर सेवन केली तर तब्बल सोळा आजार आपले बरे होतात आणि आपलं आरोग्य अगदी निरोगी होतं. नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुक अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. मला जसं माहिती झालं ना की हा आघाडा केवळ फक्त पूजेमध्येच नव्हे तर पालेभाजीमध्ये सुद्धा गणला जातो आणि हा आहारामध्ये सुद्धा आपण सेवन करू शकतो. तशी पटकन मार्केटमध्ये गेले आणि मस्त असा हा आघाडा विकत घेऊन आले आणि या आघाड्याची छानशी अशी भाजी केली. अजून एक सांगते, हा आघाडा आहे ना तब्बल एक दोन तीन चार नव्हे तर सोळा आजारांवरती उपायकारक असा हा आघाडा आहे. आघाड्याची भाजी शिकायची का तुम्हाला? जर शिकायची असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. या तब्बल सोळा आजारांवरती उपयुक्त अशी ही आपल्याला आयुष्यभर निरोगी ठेवणारी, पावसाळ्यामध्ये रानभाज्यांमध्ये पालेभाजी म्हणून गणली जाणारी अशी ही आघाड्याचीपालेभाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. आघाडा मार्केटमधून आणल्याच्या नंतर अशा पद्धतीने त्याची सर्व पाने ही काढून घ्यायची आहेत. आघाडा पहा कवळ्या पानांचा सुद्धा मिळतो आणि मोठ्या पानांचा सुद्धा मिळतो. तर पहा अशा पद्धतीने हा दोन्ही मिक्स आहे, याच्यामध्ये कवळी पानं सुद्धा आहेत आणि मोठी पानं पण आहेत, दोन्ही मिक्स अशी पाने आहेत याच्यामध्ये. तर आता हा आघाडा आहे ना संपूर्णपणे अशा पद्धतीने आपण याची पाने काढून निवडून घेतलेली आहे. आता ही पानं जी आहेत आघाड्याची ही स्वच्छ खळखळ पाण्याने धुवून काढायची आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण रेसिपी शिकायची असतील तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. तर पहा अशा पद्धतीने आपण ही आघाड्याची भाजी छान अशी निवडून पाण्याखाली छान अशी धुवून घेतलेली आहे. वाहत्या पाण्याखाली धुतली तरी चालेल, वाहतं पाणी जर नसेल तर काय करायचं, एक पातेलं घ्यायचं आणि पातेल्यामध्ये चांगली असे दोन ते तीन पाण्याने ही आघाड्याची जी रानभाजी आहे ही मस्त अशी धुवून काढायची आहे. पहा तर आप पहा आपण ही चांगली अशी धुवून काढलेली आहे भाजी. आता पहा ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते मी, पहा अशा पद्धतीने ही मोठी मोठी सुद्धा पानं आहेत आणि छोटी छोटी पण पानं आहेत. तर आपल्याला ही काय करायचं आहे, सगळी भाजी नाही चिराय चिरायची. पहा जर तुम्हाला जर मोठी पा मोठी पानं मिळाली ना तर ही चिरू चिरून घ्या भाजी, आणि जर कवळ्या पानांचा असा जर आघाडा मिळाला तर न चिरताच ही भाजी केली तरी चालेल. आपण आपल्या ह्याच्यामध्ये कशी दोन्ही मिक्स पानं आहेत म्हणून ह्याच्यामधली ना थोडी थोडी अशी मी मोठी मोठी जी पानं आहेत तीच फक्त चिरून घेत आहे, जी कवळी पानं आहेत ती तशीच ठेवत आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण ही छान आघाडा चांगला असा चिरून घेतलेला आहे. आघाड्याची भाजीच नव्हे तर आघाड्याचे परोठेसुद्धा तयार करता येतात, आघाड्याचे वड्यासुद्धा तयार करता येतात, असे वेगवेगळे पदार्थ आघाड्यापासून होतात. पण आज मी तुमच्यासोबत ही भाजी शेअर करत आहे. जर तुम्हाला ह्या आघाड्यापासूनचे अगळे वेगळे असे रेसिपीज अजून शिकायचे असतील तर तसं मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर पहा आपण इथे आघाड्याची भाजी छान अशी चांगली चिरून घेतली. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातली आणि अद्रक, लसूण, धणे, तसे जिरं आणि मिरे ह्याचं चांगलं असं वाटण होतं माझ्याकडे, ते वाटण मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे अद्रक लसूणची जी पेस्ट होती ती एक वेगळ्या पद्धतीने मी बनवलेली होती, ती पेस्ट मी ह्याच्यामध्ये घातली आणि मिरच्या घालून चांगली अशी ही मिक्सरला बारीक करून घेत आहे. आता अद्रक लसूणची ही पेस्ट आहे ना, मी ही कशा पद्धतीने बनवली ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. इथे चांगलं असं मिरचीचं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला एक कांदा चिरायचा आहे. ही भाजी सात्विक पद्धतीने सुद्धा आपण करू शकतो, म्हणजे कांदा लसूण न घालता सुद्धा ही भाजी आपण बनवू शकतो. तर ती रेसिपी मी तुम्हाला नंतर दाखवेन, पण आता ही कांदा लसूण वगैरे घालून मी तुमच्यासोबत ही शेअर करत आहे. तर पहा चांगला असा एक कांदा आपण चिरून घेतला. एक आघाड्याची गड्डी होती, एक आघाड्याच्या गड्डीसाठी एक कांदा पुरेसा होतो. तर एक आघाड्याची गड्डी घेतली आणि असा छान असा बारीक कांदा चिरून घेतला. बारीक नाही एकदम चिरायचा, मीडियम आकाराचा कांदा चिरायचा. आणि कढई ठेवली गॅसवरती, गॅस सुरू केला. कढई तापल्यावरती गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम केली. ह्याच्यामध्ये खोबरेल तेल घातलं. हो, खोबरेल तेल घालायचं आहे, शेंगदाण्याचं तेल घातलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तर खोबरेल तेल घात घातल्यानंतर ह्याच्यामध्ये फोडणीला तेल तापल्यावरती जिरं घातलं आणि हा जो चिरलेला कांदा आहे मीडियम आकाराचा हा ह्याच्यामध्ये घातला. आणि ही जी हिरवी मिरची अद्रकची जी पेस्ट आहे एकत्रित आपण वाटण केलेली ही सुद्धा ह्याच्यामध्ये फोडणीला घातली या तेलामध्ये. आणि चांगला असा हा ब्राउनिश होतोपर्यंत म्हणजे एक दोन ते तीन सेकंदात लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ह्या कढईमध्ये ह्या तेलामध्ये आपण कांदा आणि ही लसूणची पेस्ट एकत्रित अशी परतून घेतली. आता हा जो आघाडा आहे काही चिरलेला तो ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे फोडणीला आणि चांगला असा एकजीव होऊन एक ते दोन सेकंद चांगला असा परतून घ्यायचा आहे. पहा एक ते दोन सेकंद चांगला परतून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. चवीसाठी मीठ घातल्याच्या नंतर यामध्ये जे वाटपाचं जे पाणी आहे आपल्या मिरचीचं वगैरे ते वाटपाचं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पाणी घातल्याच्या नंतर थोडा वेळ एक सेकंद अर्धा सेकंद परतून घ्यायची आणि गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून ह्या झाकणावरती पाणी घालून छान अशी एक दहा मिनटं ही भाजी लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती शिजून द्यायची आहे. पहा दहा मिनटं झालेले आहेत. आता ह्या भाजीवरची आपण झाकण काढलेलं आहे कढईवरचं. मस्त अशी आपली ही भाजी शिजलेली आहे. पहा आता ह्याच्यामध्ये ना एक टेबलस्पून असा श शेंगदाण्याचा कूट घालायचा. एक ते दीड टेबलस्पून घातला तरी चालेल. तर पहा एक टेबलस्पूनच इथे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि चांगली अशी ही भाजी पुन्हा एक अर्धा सेकंद परतून घ्यायची. आता अर्धा सेकंद ही भाजी चांगली परतून घेतल्याच्या नंतर इथे गॅस आपल्याला बंद करायचा. गॅस बंद करून एक पाच मिनटं झाकण ठेवून दम येऊन द्यायचा आहे या भाजीला. ही भाजी भाकरीसोबत छान लागते पहा. म्हणजे ज्वारीची भाज भाकरी, सॉरी टू से ज्वारीची भाकरी किंवा कळण्याची जी भाकरी असते किंवा नाचणीची जी भाकरी असते किंवा तांदूळाची जी भाकरी असते ना, ह्या भाकरीसोबतच ही भाजी खूप छान लागते. मी अजून चपातीसोबत ही भाजी ट्राय केली नाही, पण हो ह्याचे ना परोठे मात्र मी बनवलेले आहेत. परोठे अगदी उत्कृष्ट होतात पाहायचे. तर ही भाजी भाकरीसोबत वगैरे खायला खूप सुंदर लागते. आता पहा आपण काही सेकंदभर असे ही भाजी परतून घेतली शेंगदाण्याचा कूट घातल्याच्या नंतर गॅस बंद केला. आता ही भाजी आहे ना थोडा वेळ पाच मिनटं झाकण ठेवून दम येऊन द्यायचा. पाच मिनटानंतर ह्याच्यावरचं आपण झाकण काढलेलं आहे. पहा आता मस्त अशी आपली भाजी छानशी दम येऊन चांगली अशी शिजलेली आहे. तर आता ही आहे ना मी इथे ज्वारीच्या भाकरीसोबत आणि जवसाची चटणी अशी ही मस्त अशी ही भाक भाजी मी सर्व करत आहे. हा आघाडा आपण पूजेमध्ये तर अर्पण करतोच पहा, म्हणजे देवी देवतांना हा आघाडा आपण पूजेमध्ये वाहतो पहा. म्हणजे आघाडा हरतालिकेला लागतो, गणपतीला लागतो, ए वन आघाडा आपल्याला श्रावण महिन्यात पूजेसाठी लागतोच लागतो. सत्यनारायणमध्ये हा आघाडा वापरत नाहीत, सत्यनारायणच्या पूजेसाठी हा आघाडा वापरत नाहीत, पण इतर पूजेसाठी हा आघाडा आपण वापरतो पहा. म्हणजे हा आघाडा आपण श्रावण महिन्यात सोमवारी सुद्धा आपण आघाडा आपण पूजेमध्ये अर्पण करतो. तसेच शनिवारी सुद्धा आघाड्याला खूप असे महत्त्व आहे. नागपंचमीला सुद्धा हा आघाड्याचं खूप महत्त्व आहे. म्हणजे आघाडा आपण नागपंचमीला सुद्धा वाहतो पहा. जी जीविताची पूजा करतो त्या जीविताच्या पूजेला सुद्धा दर शनिवारी आघाड्याची आपण माळ लावतो पहा. म्हणजे अशा पद्धतीने हा आघाडा आपण पूजेमध्ये देवी देवतांना वाहत असतो. पण हा आघाडा म्हणजे हा हा आघाडा आहे ना, हा आपण देवी देवतांना पूजेमध्ये वाहतो ना, हा आघाडा हा पावसाळ्यामध्ये ज्या रानभाज्या येतात त्या रानभाज्यांमध्ये सुद्धा पालेभाजी म्हणून गणली जाते आणि ही आहारामध्ये सेवन केली जाते. हे जसं मला समजलं ना तसं मी पहा ही आघाड्याची भाजी मार्केटमधून घेऊन आले. अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे निवडून घेतली, छान धुवून घेतली, चिरून घेतली आणि अशा पद्धतीने मस्त अशी ही भाजी बनवून घेतलेली आहे. आणि ही भाजी चांगली अशी भाकरीसोबत मी आता सर्व करत आहे आणि याच्यासोबत ही जवसाची चटणी. तर yt फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही आघाड्याची भाजी? आवडली का तुम्हा सर्वांना? आजची ही आघाड्याची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुक अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि आणि असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध असे रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. आणि तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.